नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, बँक ऑफ इंडिया यांच्यातर्फे वॅकन्सी निघाली आहे आणि काहीच दिवस अप्लाय करण्यासाठी बाकी आहे. जर तुम्ही अजून पण अप्लाय केलं नसेल तर त्याची संपूर्ण डिटेल्स माहिती मी तुम्हाला आज सांगतेच आहे. यांच्यातर्फे क्रेडिट ऑफिसर या पोस्टसाठी ही भरती निघाली आहे. याची संपूर्ण PDF आपल्याला इथे बघायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता, बँक ऑफ इंडिया यांच्यातर्फे क्रेडिट ऑफिसर या पोस्टसाठी ही भरती निघाली आहे आणि अप्लाय करणं ऑलरेडी सुरू झालेलं आहे. 20 डिसेंबर 2025 पासून अप्लाय करणं सुरू झालेलं आहे आणि 5 जानेवारी 2026 ही अप्लाय करण्याची आणि फी पेमेंट करण्याची शेवटची तारीख आहे. जर तुम्ही अजून पण यासाठी अप्लाय केलं नसेल तर अजून एक दिवस तुमच्या हातात आहे, तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आता यासाठी क्रायटेरिया काय आहे ते आपण खाली बघूया. तुम्ही बघू शकता, एकूण 514 जागांसाठी ही भरती असणार आहे. क्रेडिट ऑफिसर या पोस्टसाठी ही भरती असणार आहे. मिडल मॅनेजमेंट ग्रेड स्केल 2, नंतर ग्रेड स्केल 3, नंतर ग्रेड स्केल 4 यासाठी ही भरती असणार आहे. तुम्ही बघू शकता स्ट्रीम काय आहे, त्यानंतर कोणत्या कास्टनुसार किती जागा आहे. SC साठी 76 जागा आहे, ST साठी 37 जागा आहे. त्यानंतर OBC साठी तुम्ही बघू शकता 137 जागा आहे, EWS साठी 50 जागा आहे आणि जनरलसाठी 214 म्हणजे सर्वात जास्त जागा आहे. अशा एकूण टोटल 514 जागांसाठी ही भरती असणार आहे. यासाठी पे स्केल काय असणार आहे तुम्ही बघू शकता. जे मिडल मॅनेजमेंट ग्रेड स्केल 2 ही पोस्ट असणार आहे त्यासाठी 64,820 ते 93,960 एवढा पगार असणार आहे. त्यानंतर जे ग्रेड 3 साठी जी भरती असणार आहे ते 85,000 रुपयापासून 1,05,280 हजार रुपयापर्यंत तुम्हाला पगार असणार आहे. त्यानंतर सिनियर मॅनेजमेंट ग्रेड स्केल 4 साठी जी भरती असणार आहे ते 1 लाखापासून ते 1,20,940 एवढं पेमेंट असणार आहे यासाठी तुम्हाला. त्यानंतर जर तुम्ही भारतीय आहात तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता वयाची अट काय असणार आहे तुम्ही इथे बघू शकता. SC साठी 5 वर्षाची वयामध्ये सूट दिली, त्यानंतर OBC साठी 3 वर्षाची वयामध्ये सूट दिलेली आहे. त्यानंतर पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी असेल तर त्यांच्यासाठी 10 वर्ष, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन वगैरे यामधून येत असाल तर त्यासाठी 5 वर्ष आणि पर्सन अफेक्टेड बाय 1984 राईट्स त्यासाठी 5 वर्षाची वयामध्ये सूट देखील दिलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. त्यासाठी तुम्हाला इंग्लिश लँग्वेज 25 प्रश्न 25 मार्क्ससाठी असणार आहे. त्यानंतर रिझनिंग असणार आहे 25 प्रश्न 25 मार्क्ससाठी. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे 25 प्रश्न 25 मार्क्ससाठी. हा पेपर असणार आहे तुमचा 75 प्रश्नांचा 75 मार्कांसाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता 150 प्रश्न असणार आहे 150 मार्कांसाठी आणि तुम्हाला 1 तास आणि 20 मिनिटाचा कालावधी मिळणार आहे. इथे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे, 1/4 तुम्हाला इथे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्यानंतर तुम्ही जर ऑनलाईन टेस्टमध्ये पास झाले, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आणि तुम्ही इथे सिलेक्ट होणार आहात. आता यासाठी फी किती असणार आहे तुम्ही बघू शकता. SC, ST, PWD मधून असाल तुम्ही तर 175 प्लस चार्जेस असणारे फी. त्यानंतर जर तुम्ही जनरल आणि अदर्समधून असाल तर 850 plus application fee plus charges तुम्हाला यासाठी भरावे लागणार आहेत. फी थोडी जास्त आहे कारण की बँकेच्या एक्झाम म्हटलं की फी थोडीशी जास्त असते. जर तुम्ही अभ्यास केलेला असेल, तुम्हाला बँकेमध्ये जॉबला लागायचं असेल तर नक्की इथे अप्लाय करा. फक्त एकच दिवस बाकी, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवते. जर तुम्हाला बँकेमध्ये लागायचं असेल तर नक्की इथे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तुमच्याकडनं सिक्युरिटी डिपॉझिटची अमाऊंट घेणार आहे. जर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करणार आहात तर इथे तुम्हाला ऑफिसर इन MMGS scale 2 साठी 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट ठेवावं लागणार आहे आणि officer in MMGS 3 and above यासाठी तुम्हाला 3 लाख एवढं डिपॉझिट ठेवावं लागणार आहे. याचा अर्थ जर तुम्ही 3 वर्षाचा आत जर तुम्ही ही सर्व्हिस सोडली तर तुम्हाला हे पैसे रिटर्न मिळणार नाही. जर तुम्ही ही सर्व्हिस 3 वर्ष कंप्लीट केली तर तुम्हाला हे तुमचे पैसे परत मिळणार आहे. एक प्रकारचं तुम्हाला इथे डिपॉझिट ठेवायचे. जर तुम्ही 3 वर्ष ही सर्व्हिस पूर्ण केली तर तुम्हाला हे पैसे रिटर्न मिळतील. जर तुम्ही सर्व्हिस पूर्ण नाही केली तर तुम्हाला हे पैसे रिटर्न मिळणार नाही. समजा तुम्हाला एखादी अर्जंट दुसऱ्या ठिकाणी जॉब लागला, तुम्ही मध्ये सर्व्हिस ही सोडली तर तुमचे हे पैसे तुम्हाला रिटर्न मिळणार नाही. ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे आणि ही लक्षात ठेवा, त्यानंतरच अप्लाय तुम्ही इथे करू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आणत राहील आणि जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आपला मराठीमध्ये ब्लॉग टाकलाय, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.